आपल्या घराचं मुख्यद्वार हे म्हणजे आपलं कपाळ असतं पहा, की जे जिकडे बघितल्यानंतर लगेच मन आकर्षित होतं आणि लक्षात राहतं. तर आपला मेन दरवाजा किंवा मुख्य दरवाजा हा घरातल्या इतर दरवाजांपेक्षा मोठा असावा, तो आयताकृती असावा, म्हणजे लांबी जास्त आणि रुंदी कमी, आणि तो नेहमीच आयताकृती असावा. षष्टकोनी, अष्टकोनी, गोल, चौकोनी, अर्धगोल असा कशाही प्रकारचा असू नये. आयताकृतीच मेन दरवाजा असावा की ज्याच्यामधून अपॉर्च्युनिटीज, निरनिराळ्या संधी आपल्याला मिळतात. कारण बाहेरून आल्यानंतर आपल्या घराच्या प्रवेशद्वारातून आपण आत येतो, तसंच आपल्यासाठी येणारे आनंदाचे क्षण, खुशीचे क्षण किंवा आपल्याला मिळणाऱ्या संधी या मेन दरवाजातूनच येत असतात. किंवा आपल्याकडे येणारी लक्ष्मी ही नेहमी मुख्य दरवाजातून येते. त्यामुळे मुख्य दरवाजा कसा असावा याला खूप महत्त्व आहे आणि त्याकरता आपण हा विचार करतोय.